बघा इथं मी कढाई ठेवून घेतलेली आहे. आज बनवणार आपण फुलावरची भाजी. बघा इथे तेल टाकून घेतलं, आता इथं मोहरी टाकून घेतली आणि इथं टाकले मी जिरे. जिऱ्याच्या नंतर टाकलं लसूण, लसूणच्या नंतर टाकलं आता कढीपत्ता जास्त उडतोय ना ते, त्यामध्ये टाकला मी कांदा. बघा एक कांदा कट करून घेतलेला आहे. कांद्याच्या नंतर टाकला मी लगेच टोमॅटो एक, आणि छान असं परतून घेणार मिक्स करून सगळं. आणि इथं बघा मी गरम पाण्यामध्ये वाटाणा आणि फुलावर शिजून घेतलं आहे थोडं गरम करून. आणि यामध्ये थोडंसं मीठ घालून घेणार आहे मी. आणि लगेच मिठाच्या नंतर मी हळद टाकून घेतली बघा. आणि हळद घालून घेतल्याच्या नंतर मस्त छान मिक्स केली. हळदीच्या नंतर बघा मी एक चम्मच मस्त लाल तिखट मसाला घालून घेतले बघा. आणि तो पण छान असं मिक्स करून घेणार आहे आपण. चला त्यामध्ये आपण फुलावर वाट फुलावर वाटाणा शिजून घेतलेला आहे ना, तो टाकून घेऊया आता बघा. आणि लगेच असं मिक्स करून घेऊया. इथं बघा मी थोडीशी मुगाची डाळ अशी धुवून घेतलेली आहे, थोडी भिजू घातली होती पण भिजली पण नाही जास्त ती. थोडीशी टाकून घेणार आहे मुगाची डाळ आणि तर मी असं मिक्स करून घेणार आणि थोडंसं पाणी घालून घेणार आहे बघा, म्हणजे आपल्या डाळ शिजण्यासाठी.
फक्त एक ग्लास पाणी टाकून घेणार आहे आता. डाळ ते पण डाळ शिजण्यासाठी पाणी टाकलं आहे. बघा पाणी टाकल्याच्या नंतर असं मिक्स करून घेणार आणि आता आपण झाकण ठेवणार दहा पंधरा मिनटं, म्हणजे आपली डाळ पण शिजून जाईल. बघा आपलं फुलावर आणि वाटाण्याची भाजी कशी झाली. डाळ पण शिजत आहे बरं का आता. अजून पाच मिनटं लागून भाजी व्हायला, पाच दहा मिनटं लागून वाटतं. मुगाची डाळ आहे ना, त्यामुळे शिजायला थोडा टाईम लागणार. आता वाटाणा आणि फुलावर थोडं शिजलेलं आहे, पण डाळ थोडी राहिलेली आहे, त्यामुळे थोडीशी दहा मिनटं ठेवते अजून, म्हणजे डाळ पण शिजून जाईल आपली आणि वाटाणा पण अजून थोडासा शिजेल. आता मी झाकण ठेवून घेते थोडे दहा मिनटं, आणि दहा मिनटांनाच खोलते आता. आणि बघा आपली डाळ पण आता थोडीशी शिजलेली आहे बघा. फुलावर आणि मुगाची मुगाची डाळ वाटाणा भाजी तर झालेली आहे तयार, पण थोडी थोडीशी पण शिजली आहे बघा भाजी. डाळ पण शिजलेली आहे आणि थोडंसं पाणी सुकून देते. पाणी सुकलं का मग छान होईल भाजी. कशी झाली फुलावरची भाजी नक्की कमेंटमध्ये सांगा. आपल्या असल्या साध्या सिंपल भाजी.